प्रसिध्द गायक शंकर महादेवन यांच्या सुरांच्या मैफिलीनं कोल्हापूरचे रसिक भारावून गेले. गुणिदास फाउंडेशनच्या वतीनं आयोजित स्वरशंकर कार्यक्रमातून रविवारची संध्याकाळ कोल्हापूरकरांसाठी संस्मरणीय ठरली. शंकर महादेवन यांच्या बरोबरीनं शरयू दातेनं एकापेक्षा एक बहारदार गाणी सादर केली. विशेषतः शास्त्रीय संगीताचा पाया असलेल्या गाण्यातून शंकर महादेवन यांनी आपली सुरांवरची हुकूमत दाखवून दिली, तर वादक साथीदारांनी सुद्धा कमालीचं सादरीकरण करून श्रोत्यांना खिळवून ठेवलं.
थेट काळजाला भिडणारा आवाज, स्पष्ट निरागस सूर, स्वरांवर हुकूमत आणि रसिकांच्या मनावर राज्य करणारी गाणी सादर करत शंकर महादेवन यांनी कालची रविवारची सायंकाळ यादगार बनवली. गुणिदास फाउंडेशनच्या वतीनं आयोजित स्वरशंकर मैफिलीनं कोल्हापूरकरांना तृप्त केलं. प्रसिध्द गायक शंकर महादेवन यांनी मंचावर प्रवेश केला आणि गणेश वंदना सादर करत एकदंताय वक्रतुंडाय या गाण्यातून श्रोत्यांच्या काळजाचा ठाव घेतला. एकापेक्षा एक आलाप आणि हरकती घेत शंकर महादेवन यांनी भावगीत, भक्तिगीत, नाट्यगीत, लोकसंगीत, बॉलिवूड, सुफी अशा प्रत्येक प्रकारचं गाणं लीलया सादर केलं. शरयू दाते यांनीही त्यांना तितकीच तोलामोलाची साथ दिली. शंकर महादेवन यांच्या बरोबरीनं तबला, हार्मोनियम, बासरी, ढोलकी, पखवाज, कीबोर्ड, ऑक्टोपॅड वादन करणाऱ्या कलाकारांनी सुद्धा जबरदस्त सादरीकरण केलं. विशेषतः शंकर महादेवन यांचे सूर आणि अमर ओक यांची बासरी यांच्यातील जुगलबंदी प्रचंड रंगली. शंकर महादेवन आणि शरयू दाते यांनी रविवारची सायंकाळ कोल्हापूरकरांसाठी सुरमई शाम बनवून कोल्हापूरकरांना तृप्त केलं.